धिंगाणा ऑफर, धिंगाणा ऑफर. क्वालिटी आणि क्वांटिटी म्हणलं की हॉटेल अहमद, बार्शी रोड, Vairag. Shravan महिन्यानिमित्त धिंगाणा ऑफर. शुद्ध शाकाहारी दालचा राईस फक्त आणि फक्त 15 रुपये. बार्शी रोड, विद्यामंदिर शॉपिंग सेंटर, Vairag, गाळा नंबर 13. नमस्कार, आपण पाहत आहात VIJAY NEWS. Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर सुरुवात. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांचा आज 22 जुलै रोजी वाढदिवस साजरा होत आहे. या वाढदिवसाचे औचित्य साधून भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रात महारक्तदानाचा संकल्प करण्यात आला आहे. याच अनुषंगाने वैराग येथे माजी आमदार राजेंद्र राऊत, माजी सरपंच, जिल्हा परिषद सदस्य संतोषदादा निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली शारदादेवी प्रशाला वैरागमध्ये रक्तदान शिबिर आयोजित केले आहेत. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन माजी आमदार राजेंद्र राऊत यांच्या हस्ते संपन्न झाले. याप्रसंगी वैराग शहरातील भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सर्वजणच पाहतोय की प्रत्येक वाढदिवस हा सर्वांचाच, लहान थोर कार्यकर्त्यांचा वेगळ्या पद्धतीनं साजरा होतो. परंतु वाढदिवस साजरा करत असताना साहेबांनी एक संकल्पना मनामध्ये आणली की वाढदिवसाला हार तुरे, जाहिराती किंवा दुसरा उत्साह न करता आज देशामध्ये, राज्यामध्ये थोडा रक्ताचा तुटवडा या ठिकाणी जाणवतो. त्यामुळं माझा वाढदिवस जर साजरा करायचा म्हणलं तर रक्तदान शिबिराच्या माध्यमातून रक्तदान करून वाढदिवस साजरा करावा, <clears throat> ही माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांची संकल्पना सर्व कार्यकर्त्यांना तशा पद्धतीच्या त्यांनी सूचना दिल्या की रक्तदान करून खऱ्या अर्थानं इतरांचा जीव वाचवणं किंवा सर्वात श्रेष्ठ दान करणं हे रक्तदान आहे. रक्तदान करून मला शुभेच्छा दिलेलं निश्चितपणानं आवडेल. खरोखर या ठिकाणी बार्शी तालुक्याच्या वतीनं अशा एक विचारी नेत्याला मी बार्शी तालुक्याच्या वतीनं माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना वाढदिवसाच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. संपूर्ण राज्यभर अहोरात्र कष्ट करून शेतकऱ्यांच्या शेताला पाणी मिळालं पाहिजे, त्यांना दिवसा वीज मिळाली पाहिजे, तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे, या राज्याचा विकास झाला पाहिजे, या अत्यंत नियोजनबद्ध असं काम करणाऱ्या या नेत्याला दीर्घ आयुष्य लाभो एवढी मी भगवंतचरणी, संतनाचरणी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी संपूर्ण माझ्या या तालुक्यातील सर्व सहकारी बांधवांना, तालुक्यातील जनतेला नम्रतेची विनंती करतो की रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. आम्हीही दरवर्षी रक्तदान करत असतो, परंतु सुशील राऊत यांच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं दरवर्षी करत असतो. परंतु आज आम्हीही संकल्प केलेला आहे की जानेवारीमध्ये एक रक्तदान, 6 महिन्यातून रक्तदान केलं चालतं आहे आणि साहेबांच्या वाढदिवसालाही रक्तदान असं वर्षातून 2 वेळेस मी दरवर्षी तर करतोच, परंतु वर्षातून 2 वेळेस करण्याचा निश्चय या ठिकाणी केलेला आहे. त्या निमित्तानं मी रक्तदान केलेलं आहे, सर्वांनीच करावं, जेणेकरून आपल्या तालुक्यातनं सुद्धा एक चांगला विक्रम करणं गरजेचं आहे मित्रांनो. कारण आपण सर्वजण पाहतो की संपूर्ण बार्शी तालुक्याला आतापर्यंत देश स्वतंत्र झाल्यापासून जेवढे काही विधानसभा झाल्या असतील किंवा ज्या निवडणुका झाल्या असतील, एवढ्या मोठ्या मनानं सांभाळणारा हा नेता की तालुक्याला पाणी मिळावं, शेतकऱ्यांची शेती हिरवीगार व्हावी, तरुणांना रोजगार मिळावा आणि विशेष या तालुक्याकडे लक्ष देऊन सातत्यानं या तालुक्याला भरीव अशी मदत करणारं हे नेतृत्व आहे. आणि या रक्तदानाच्या निमित्तानं त्यांना सर्वांनी शुभेच्छा द्याव्या अशी या ठिकाणी सर्वांना नम्रतेची विनंती करतो.
कृषी उत्पन्न समितीच्या निवडणुका लागणार आहेत, त्या दृष्टीने काय काय कसं नियोजन?
निश्चितपणानं आता कृषी उत्पन्न बाजार समिती, नगरपालिका, पंचायत समिती या सगळ्याच निवडणुका येणाऱ्या एक 4 महिन्यामध्ये या सगळ्या निवडणुका पार पडत आहेत. आणि आम्ही सुरुवातीपासूनच या ठिकाणी आदरणीय नानांच्या मार्गदर्शनाखाली काम करणे सगळे चळवळीतले कार्यकर्ते आहेत सगळेच. त्यामुळं तुम्हाला काही विशेष वाटून देऊ नका की आम्ही उद्या जरी निवडणूक लागली तरी सज्ज असतो, कारण आम्ही सातत्यानं सतर्क असलेले कार्यकर्ते आहोत. त्यामुळं सामाजिक कार्यामध्ये सातत्यानं वाहून स्वतःला घेणारी आम्ही माणसं आहोत. त्यामुळे निवडणुका दरवर्षी येतात जातात, त्यामुळं कुठलीही निवडणूक आली की त्याला सामोरं जाणं हे आमचं कर्तव्य असते. निश्चितपणानं येणाऱ्या सगळ्या निवडणुका अत्यंत घवघवीत असं यश त्या ठिकाणी आम्ही संपादन करणार आहोत. थोडा एक अपघात झाला आम्हाला विधानसभेच्या निमित्तानं, परंतु त्या झालेल्या काही थोड्या आमच्याकडनं पण काही त्रुटी राहिल्या असतील, त्यामध्ये निश्चितपणानं आम्ही सुधारणा करून येणाऱ्या प्रत्येक निवडणुका त्या ठिकाणी विजय खेचून आणू.
कोणत्या माध्यमातून युती पक्ष?
सर्वांची बैठक घेऊ. शेवटी महायुती आहे आणि या महायुतीच्या माध्यमातून सर्व पक्षश्रेष्ठींचं मार्गदर्शन घेऊन सर्वांना विश्वासात घेऊन या ठिकाणी आम्ही सर्व सर्व निवडणुका लढू.
ओके.